मी शब्दांच्या जाती. आपण आपल्या मनातील विचार लिहून बोलून दा दाखवतो ते म्हणजेच वाक्य. आणि अर्थपूर्ण शब्दांच्या समूहाला वाक्य असे म्हणतात. आणि प्र वाक्यातील प्रत्येक शब्द आपले आपले कार्य करतं, त्याच कार्यांना शब्दांच्या जाती असे म्हणतात. माझ्यामध्ये दोन प्रकार आहेत, एक म्हणजे विकारी आणि दुसरा म्हणजे अविकारी.
मी विकारी. मला सव्य असेही म्हणतात. माझ्यामध्ये चार भाग आहेत: नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद.
मी आहे नाम. माझी व्याख्या एखाद्या व्यक्तीचे, वस्तूचे, प्राणीचे, पशुचे, सजीव किंवा निर्जीव, दृश्य किंवा अदृश्य या सर्व गोष्टींच्या नामाला नाम असे म्हणतात. माझे दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार म्हणजे सामान्य नाम, दुसरा प्रकार म्हणजे विशेष नाम.
मी सर्वनाम. माझी व्याख्या नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ ते, त्या, त्यांनी इत्यादी.
मी विशेषण. विशेषण म्हणजे नामा नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. माझे तीन प्रकार पडतात. पहिला प्रकार गुणवाचक विशेषण, दुसरा प्रकार सर्वनामिक विशेषण आणि तिसरा प्रकार संख्यावाचक विशेषण.
मी क्रियापद. क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. माझ्याशिवाय वाक्य पूर्ण होऊ शकत नाही. क्रियापद हे नेहमी वाक्याच्या शेवटी येते. उदाहरणार्थ मार्या मायरा वाचन करते. वा या वाक्यातील क्रियापद हे करते.
मी शब्दांच्या जातीतला दुसरा प्रकार अविकारी. मला अव्यय म्हणून सुद्धा ओळखले जाते. माझे चार प्रकार पडतात. पहिला क्रियाविशेषण अव्यय, दुसरा शब्दयोगी अव्यय, तिसरा उभयान्वयी अव्यय आणि चौथा केवल प्रयोगी अव्यय.
मी क्रियाविशेषण अव्यय. जे शब्द क्रियेबद्दल विशेष माहिती सांगतात त्यांना क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. उदाहरणार्थ हळूहळू, आज, काल इत्यादी.
मी शब्दयोगी अव्यय. असे शब्द जे नामाला किंवा सर्वनामाला जोडून येतात आणि वाक्याचा अर्थ पूर्ण करतात, या वाक्याला शब्दयोगी अव्यय म्हणतात. जसे की घराजवळ.
मी उभयान्वयी अव्यय. दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडणाऱ्या शब्दांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. जसे की पण, परंतु, म्हणून.
केवळ प्रयोगी अव्यय. मनातील आनंद, दुःख, भावना व्यक्त करणाऱ्या शब्दाला केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. उदाहरण बापरे, वा.